अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यातील पहिला सण येतो तो नागपंचमीला. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला आपण नागपंचमी म्हणून साजरी करत असतो. यंदा म्हणजेच 2024 ला नागपंचमी ही 9 ऑगस्ट 2024 ला आहे, वार शुक्रवार आहे. योगायोग इतका सुंदर की ह्या दिवशी आपल्याला जीवतीची सुद्धा पूजा करायची असते. आता आजच्या व्हिडिओमध्ये नागपंचमी कशी साजरी करावी, नागाची पूजा कशी करावी, कुठला मंत्र म्हणावा, कुठले नियम आहे जे पाळायचे आहे, त्याच्याबद्दलच आजची माहिती आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम नागपंचमी घरात कशी साजरी करावी. आता बाहेर जाऊन नागपंचमी साजरी करणं, जर तुमच्या घरात जवळपास वारूळ असेल किंवा आजकाल बऱ्याच गावात नागदेवता येतात, बरेच लोक नागांना घेऊन येतात, त्यांची पूजा करत असतो, त्यांना दूध देत असतो, लाया फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला असतो. प्रत्येक गावात, प्रत्येक प्रांतात, प्रत्येक समाजात नागपंचमी साजरी करायची आपापली एक विशिष्ट पद्धत आहे. आपण मराठी माणसं महाराष्ट्रात कशी साजरी करावी? आता बघा, जर तुमच्या जवळपास वारूळ असेल आणि आपल्याला वाटत असतं की वारुळात जाऊ, वारुळाच्या जवळपास जाऊन त्यांची पूजा करावी, पण एक तर पावसाचं वातावरण आहे आणि तिथे जाऊन पूजा करणं योग्य राहील का, भीती म्हणजे कारण वारुळ हे काही अशी कुठे पण नसतं, ते थोडंसं आडकाठी असतं, थोडंसं ते मध्ये असतं. तुम्हाला तर तिथे जाऊन पूजा करणं जवळपास किंवा कोणी असेल सोबत जर ती तिथे जाऊन केली तरी चालेल, काहीच नाही. तिथे जायचं, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची, धूपदीप ओवाळायचं, दूध असेल तर तिथे दुधाचा नैवेद्य दाखवायचा, लाया फुटाण्यांचा नैवेद्य दाखवायचा, पाया पडायचा आणि निघून यायचं. आता नेमकी भावाचा उपवास करायचा असतो, नागपंचमीला भावाचा उपवास करायचा असतो. प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक गावात वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी चतुर्थीलाच म्हणजे चतुर्दशी जेव्हा येते तेव्हाच आपल्याला नागपंचमीचा उपवास करायचा असतो. म्हणजेच कधी शुक्रवारी करायचा, गुरुवारी उपवास करायचा असतो आणि तो शुक्रवारी सोडायचा असतो. किंवा काही काही ठिकाणी असं असतं की गुरुवारी संध्याकाळी आपल्याला काहीच खायचं नाहीये, म्हणजे चतुर्दशीच्या संध्याकाळी आपल्याला काहीच खायचं नाहीये आणि संपूर्ण नागपंचमीच्या संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. मी परत सांगते, प्रत्येक गावात प्रत्येक समाजात आपापली एक पद्धत आहे. काही काही ठिकाणी संपूर्ण दिवसभर म्हणजे नागपंचमीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो. काही काही ठिकाणी फक्त नागदेवतेची पूजा होईपर्यंत म्हणजेच फक्त दुपारी 12 वाजेपर्यंतच उपवास केला जातो. नंतर तुम्हाला जे काही शक्य असेल ते तुम्ही खाऊ शकता किंवा करू शकता. त्याच्याबद्दल पण नियमावली आहे, ती आपण नंतर बघूयाच. आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण फक्त नागपंचमीची पूजा मांडणी कशी करायची ते बघूया. तर बघा, इथे मी नाग नरसोबाचं चित्र लावलेलं आहे. याला नाग नरसोबा असं म्हटलं जातं. हे जे चित्र आहे या फोटोला नाग नरसोबा म्हटलं जातं. तर हे नागपंचमीच्या दिवशी लावलं जातं. काही ठिकाणी श्रावणातील पहिल्या शुक्रवारी हा फोटो लावला जातं. काही ठिकाणी नागपंचमीला लावलं जातं. आता योगायोग इतका सुंदर आहे की ह्या वर्षी श्रावण महिन्यातला पहिल्या शुक्रवारीच नागपंचमी आहे. म्हणजे हा फोटो तुम्हाला आणायचा आहे. अगदी तुम्ही आज आणला उद्या आणला तरी चालेल आणि इथे तुम्हाला लावायचा आहे. आता ह्या फोटोमध्ये काय आहे बघा, तर इथे नरसिंह आहे, नाग आहे, जिवते आहे आणि इथे ना बुध बृहस्पती देव आहे. आपल्याला आता नागपंचमीच्या दिवशी ह्या नागदेव देवतेची पूजा करायची असते आणि याला आहे ना ही जी माळ आहे तर याला आहे ना आघाड्याची माळ असं म्हटलं जातं. आघाड्याची माळ म्हणजे ना आघाडा आहे आणि त्याच्याबरोबर दुर्वा आहे. 3 दुर्वा घ्यायच्या आणि आघाड्याचं एक पान घ्यायचं, त्याच्या पद्धतीने 3 दुर्वा आणि आघाड्याचं एक पान, त्याची एक गाठण बांधायची आणि अशा तुम्हाला 5 किंवा 7 करून याची तुम्हाला एक माळ तयार करायची असते आणि ती तुम्हाला अर्पण करायची असते. हे तुम्ही नागपंचमीला करायचं असतं. काही ठिकाणी जिवतीची पूजा करत असतात तेव्हा केली जाते. तुमच्याकडे जो नियम आहे त्या पद्धतीने केलं जातं. आता आपल्याला घरातल्या घरात कशी पूजा करायची आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, नागपंचमीला तुम्ही नागांचं चित्र काढून जरी पूजा केली किंवा नागदेवतेची छोटीशी मूर्ती मिळते त्याची सुद्धा पूजा केली तरी चालते किंवा चित्र काढून केली तरी चालते. किंवा इथे मी तांदळांनी नाग नागिन आणि त्यांचे 2 पिल्लं काढलेले आहे याची आपल्याला पूजा करायची आहे. मी परत एकदा सांगेल की प्रत्येक गावात प्रत्येक समाजात आपापली वेगवेगळी पद्धत असते पूजा करायची. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही नागदेवतेची पूजा करू शकता. आता बघा, इथे मी नाग नागिन आणि त्यांचे 2 पिल्लं काढले आहेत, तर यांना आपण हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, आपली भारतीय संस्कृती आपल्याला खूप काही शिकवून जाते आणि श्रावण महिना म्हटलं तर तो सणांचा राजा मानला जातो. श्रावण महिन्यात बरेच सण येतात आणि आपण अतिशय आनंदाने आणि ना उत्साहाने प्रत्येक सण साजरी करत असतो. तर इथे घरात जी काही फुलं असेल ती फुलं तुम्हाला यांना अर्पण करून घ्यायची आहे आणि यांना ओवाळून घ्यायचं आहे. आता नैवेद्याचं म्हणाल तर नैवेद्याला तुम्हाला काय दाखवायचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे लाया आणि फुटाणे याचा नैवेद्य, भले तुम्ही वारुळाची जरी पूजा केली तरी सुद्धा तुम्हाला लाया आणि फुटाणे यांचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्याच्याबरोबर दुधाचा सुद्धा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. हे 2 नैवेद्य तुम्हाला दाखवायचे आहे. अतिशय साधी पद्धत आहे, साध्या पद्धतीने आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. पण नागपंचमी म्हटलं तर येतं नियम. आता पहिल्यासारखे नियम कोणी पाळत नाही, कोणी म्हणतं की आम्ही कामावर जातो किंवा काय, प्रत्येकाच्या ज्या काही अडचणी असतात, पण काही नियम आहे आणि नागपंचमीला काही नियम आवर्जूनच पाळले पाहिजे. आता तुम्हाला सांगते की पौराणिक कथेनुसार नाग हे काश्यप व कद्रू यांचे पुत्र आहे. यातील ना अष्टनाग हे जास्त प्रसिद्ध आहे. आता ते जे 8 नाग आहे ते कोणते ते सांगते. त्याच्यामध्ये अनंत, वासुकी, वासुकी नाग आहे जो भगवान शंकरांनी स्वतः धारण केला आहे. पद्म, महापद्म, तक्षक, कर्काटक, शंख आणि कुलिक ज्याला आपण कालिया म्हणतो, ते प्रजेला त्रास देऊ लागले. म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजेच गरुडाकडून मारले जाल व जलनियमाच्या सर्पपत्रा तुमचा नाश होईल. या भागातील अनंत वासुकी हे मानवाला अनुकूलक व तक्षक कर्काटक कालिया हे देव मानवांचे कट्टर वैरी होते. या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा केली जाते. त्याच्याच बरोबर नागांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, कारण शेतकऱ्यांच्या बऱ्याच काही ठिकाणी नाग हे खूप चांगलं काम करत असतं. मग जे काही प्राणी आहे की ज्यांच्यामुळे पिकांचं नुकसान होईल तर त्यांना सुद्धा ते नाग खाऊन घेतात. आणि खरं तर नागपंचमी हा सण त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस मानला जातो. म्हणून आपल्यालाही नागांकडनं काही त्रास नको आणि नागांनाही आपल्याकडनं काही त्रास नको म्हणून आपल्याला नागदेवतेची पूजा केली जाते. असंही म्हटलं जातं की नागपंचमीला जर तुम्ही नागदेवतेची पूजा केली तर तुमच्या जर कुंडलिकेत कुठला कालसर्प दोष असेल, राहू केतू दोष असेल तर तो नक्कीच कमी होईल. म्हणून नागपंचमीची सेवा अगदी उपासना कोणीही करू शकतो. विधवा, सवाष्णी, पुरुष कोणीही करू शकतो. भावाचा उपवास पण कोणीही करू शकतो. आता भावाचा उपवास प्रत्येक ठिकाणी प्रत्येक समाजात वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगणारच आहे. आता ही जी पूजा आपण करणार आहोत किंवा ही जी पूजा आपण केली आहे तर ही जी पूजा करताना एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, तर तो मंत्र आहे अनंतादी नागेभ्यो नमः. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इथे फ्लॅश होत असेल. अनंतादी नागेभ्यो नमः ह्या मंत्राचा जप करत करत आपल्याला ही सगळी पूजा करायची आहे. ह्या मंत्राचा जेवढा जास्त जप कराल तेवढा तुम्हाला जास्त फायदा होईल. तर तुम्हाला राहू केतूचा दोष असेल, कालसर्प दोष असेल तर नक्कीच तो कमी होण्यास मदत होईल. ज्यांना हा मंत्र अवघड होत वाटत असेल त्यांनी फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप केला तरी चालेल. आता नागपंचमी मधून आपली संस्कृती आपल्याला काय शिकवते? आपली भारतीय संस्कृती सर्वांवर प्रेम करायला शिकवते. तसेच जर पाहिलं तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी व पावसाळ्यात त्याचे घर पाण्याने भरून जाते म्हणून तो गावात येतो. घराच्या वळचणीला बसतो, तो तिथे पाहुणा म्हणून येत असतो, म्हणूनच त्याचे आपल्याला पूजन करायचे असते. नागाला वनात राहायलाच आवडते, त्याचे पावित्र्य त्याला जास्त आवडते, स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो, तो फुलाला अतिशय जवळ करतो. नागांचा आणखी एक गुणधर्म जर सांगायला गेलं तर शेतात जे काही उंदीर घुस येऊन जे पिकांचं नुकसान करत असतात ते जे नाग आहे तर ते त्यांना मारून टाकतात आणि आपल्या पिकांचं ते संरक्षण करतात. आणि खरं तर त्यांच्यावर हे जे उपकार आहे की ते आपल्यासाठी इतकं करतात, त्याचीच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला नागपंचमी साजरी करायची असते. आता ह्या नागपंचमीचे विशेष काय नियम आहे ते आपण बघूया. तर आता नागपंचमीला काय गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहे आणि काय नाही करायचं आहे त्याच्याबद्दलच आपण आजची माहिती बघणार आहोत. लहानपणाचं एक गोष्ट बघण्यात आली आहे. आता प्रत्येक गावात, प्रत्येक समाजात, प्रत्येक जिल्ह्यात आपापली एक पद्धत असते. आमच्याकडे काही पद्धत आहे माहेरी, काही सासरी आहे. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता जसं नागपंचमी म्हटलं तर पहिलं येतं की तव्यावर म्हणजे गॅसवर तवा ठेवायचा नाही किंवा कढई ठेवायची नाही.
तवा किंवा कढई विरहित पदार्थ केले जातात. काही ठिकाणी असं आहे की फक्त 12 वाजेपर्यंत, म्हणजे अगदी आदल्या दिवशी आपण तवा आणि कढई ही झाकून ठेवायची असते, लपवून ठेवायची असते आणि दुसऱ्या दिवशी काही ठिकाणी दुपारी 12 नंतर तवा कढई ठेवून वरण भात भाजी चपातीचा नैवेद्य दाखवला जातो आणि तो नागदेवतेला सुद्धा दाखवला जातो. काही ठिकाणी असं आहे की दिवसभर तुम्ही तवा आणि कढई ठेवायची नाही, तुम्ही संध्याकाळी वारुळाला जाऊन येऊन वारुळाचं दर्शन घेऊन तुम्ही कुठल्याही मंदिरात जाऊन किंवा बऱ्याच ठिकाणी वारुळ असतात तिथले दर्शन घेऊन किंवा नागांची मूर्ती कुठल्या मंदिरात असेल तिथे जाऊन दर्शन घेऊन तुम्ही स्वयंपाक करू शकता. काही ठिकाणी असं आहे की दिवसभर तुम्हाला कढई आणि तवा ठेवायचा नाही, मग तुम्ही काय करू शकता त्याच्याबद्दल पण आपण माहिती घेणार आहोत. आता बघा, काही ठिकाणी 12 वाजेपर्यंत तवा किंवा कढई ठेवल्या जात नाही, मग काय करायचं? काही ठिकाणी चिकुल्या केल्या जातात, ज्याला वरण चिकुल्या किंवा वरण चाकोल्या, बऱ्याच गावात त्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं, तर त्या वरण चिकुल्या केल्या जातात. आता तसं पाहायला गेलं तर ह्या दिवशी विळी किंवा तवा, विळी किंवा चाकू याने कुठलाच पदार्थ कापायचा नाही. मग ती भाजी कापणं असो, नख कापणं असो, केस कापणं असो, केस विंचरणं असो, ह्या सुद्धा गोष्टी पाळल्या जातात. लहानपणी जेव्हा शाळेत कॉलेजला असायचो तेव्हा आई सांगायची की आज केस विंचरू नको. त्यामागची कहाणी कथा कधी विचारण्याचा प्रयत्न नाही केला, पण होती संस्कृती होती आणि ते जपायचं होतं, त्याच्यासाठी त्या सगळ्या धडपडी आणि या सगळ्या गोष्टी घरचे सुद्धा सांगत होते. आता तुम्ही म्हणाल ताई आम्हाला आम्ही तर कामावर जातो, मग काही केस विंचरायचे नाही का, मग काही तोच अवतार घेऊन जायचा का? तर तुम्हाला एक सांगेल, तुमच्याकडे जी पद्धत आहे बऱ्याच घरात किंवा गावात ह्या पद्धत पाळल्या जात नाही, पण ही कुठेतरी संस्कृती आहे आपली आणि ती आपली जपायची असते. त्याच्या मागच्या पण कधी कधी श्रद्धा अंधश्रद्धा याच्या पलीकडे पण आपल्या परंपरा रूढी खूप जास्त महत्वाच्या असतात. मग तुम्ही म्हणाल आता आम्ही केस कसे विंचरायचे, तर तुम्ही अगदी पहाटे सूर्योदयाच्या आधी उठून तुम्ही केस विंचरू शकता. नाही शक्य होत तर त्या दिवशी फक्त वरच्यावर केसांचा हात, जर तुम्ही घरात असाल तर वरच्यावर केसांवरनं हात फिरवायचा आणि क्लचर किंवा चाप बेल्ट काय असेल ते तुम्ही लावू शकता. आता तुमच्याकडे जी पद्धत आहे ते तुम्ही करू शकता. नियम अटी सांगणं हे माझं काम आहे, पाळणं न पाळणं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्याबरोबर नागपंचमीच्या दिवशी कृपया केस धुवू नये. नागपंचमीच्या दिवशी केस धुवू नये असं म्हटलं जातं. ताई आमचा मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे, तरी सुद्धा केस धुवू नका. आणि अगदीच तुम्हाला धुवायचे आहे किंवा ज्यांना जीवतीची पूजा करायची आहे किंवा आपल्या जी तुम्हाला नागपंचमीची सांगितलं आहे ती पूजा करायची असेल तर त्यांनी अगदी पहाटे सूर्योदयाच्या आधी उठून पटकन केस धुवायचे, ते वाळवायचे आणि ते गुंता पण काढायचा आणि सगळं स्वच्छ करायचं. हे तुमच्याकडनं होईल का? नसेल होणार तर मग तुम्ही केस धुवू नका. मी तरी सांगेल की नागपंचमीच्या दिवशी खरंच केस धुवू नये असं म्हटलं जातं. आता परत सांगते, पाळणं न पाळणं हे तुमच्यावर आहे. आता कुठली भाजी कट करू नये, कुठलाही पदार्थ कट करू नये. विळी म्हणजे आदल्या दिवशी असं गावाकडे असं असतं की तवा, कढई, चाकू, सुरी हे लपून ठेवले जातात की चुकून आपल्याकडनं त्या गोष्टी, रोजची सवय असते आपल्याला उठून पटकन कट करून देणं, तर चुकून त्या गोष्टी करू नये. मग ताई आम्हाला मुलांना डबा द्यावा लागतो, मग त्याच्यासाठी आदल्या दिवशीच तुम्ही तयारी करू शकता. बऱ्याच गावात, आमच्याही घरात असे काही आहे माहेरी की चपात्या वगैरे एक्स्ट्रा करून ठेवतात की जेणेकरून मग चटणी किंवा भाजी असेल तर ती एक्स्ट्रा करून, अजूनही गावाकडे हे नियम पाळले जातात. शहरामध्ये एवढं कोणीही पाळत नाही, पण गावाकडे हे नियम खरंच पाळले जातात की आदल्या दिवशी चपाती भाजी पोळी थोडीशी वाढवा करून ठेवता, कारण सगळ्यांनाच ज्याला आपण चिकुला म्हणतो ते आवडतं असं काही नाही. मग संध्याकाळी तुम्ही गोडधोड नैवेद्य करू शकता. आता माझ्या सासरी असं आहे की संध्याकाळी सुद्धा तवा आणि कढई ठेवल्या जात नाही. बऱ्याच वेळा असं व्हायचं की आमच्या सासूबाई 12 नंतर स्वयंपाक करायच्या आणि आता त्या असं म्हणतात की नाही, आपल्याकडे असं आहे की दिवसभर तुम्ही कढई आणि तवा ठेवायचा नाही, तुम्ही मग संध्याकाळी ज्याला आपण गव्हाची खीर आणि कानोले, आता कानोले तुम्ही हा शब्द ऐकला की नाही मला माहिती नाही, पण कानोले हा एक पदार्थ बनवला जातो जे चाणकीचाच बनवला जातो वाफवून. जसं आपण डाळ बट्टीतली डाळ बनवतो ना, बट्टी बनवतो ना, त्या पद्धतीने ते कानोले बनवले जातात आणि गव्हाची खीर बनवली जाते आणि त्याचाच नैवेद्यही नागदेवतेला दाखवला जातो. खूप सुंदर लागतं ते खायला खरं तर. तर ते दोन पदार्थ बनवले जातात संध्याकाळी आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी अगदी 12 नंतरच तवा कडे ठेवून वरण भात भाजी चपाती गोडधोड याचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्ही पाळाव्या, बाकी आपल्यावर आहे की काय नियम आहे, कारण नियम अटी आहे पण आपण संसारिक माणूस आहोत तर आपल्याकडनं पण बऱ्याच काही चुका होतात किंवा आपल्याला इच्छा असो किंवा नसो ताई सकाळी उठून आम्हाला डबा घेऊन जावं लागतं, मग आम्ही डब्याला काय करायचं काय नाही. आता त्याच्याच बरोबर खाण्याचे पण काही नियम आहे. आता खाण्याचे म्हणजे ह्या दिवशी तळलेले सुद्धा पदार्थ खाऊ नये असं म्हटलं जातं. तळलेले मग भजे असो किंवा कुरडई पापडे जे काही आपण तळतो तर हे तळलेले पदार्थ सुद्धा खाऊ नये असं म्हटलं जातं. आणि ह्या दिवशी थंड पदार्थ खावे. आता थंड पदार्थ खावे म्हणजे जे काही तुम्ही बनवणार आहात, अगदी तुम्ही चिकुल्या जेव्हा ज्याला आपण चाकोल्या म्हणतो ते तुम्ही बनवणार असाल किंवा दुपारी वरण भात भाजी चपाती असो किंवा संध्याकाळी कानोले असो किंवा दुपारी कानोले आणि खीर असो, जे काही तुम्ही बनवणार आहात ते तुम्हाला थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर खायचं आहे असं म्हटलं जातं. या दिवशी कुठलेही गरम पदार्थ खाऊ नये. बऱ्याच वेळा आपल्याला सवय असते गरम भाजी, गरम वरण भात चपाती जे असेल ते आपण गरम खातो, पण नागपंचमीच्या दिवशी आपल्याला गरम खायचं नाहीये, सगळे पदार्थ थंड खायचे आहे असं म्हटलं जातं. आता तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धती तुम्ही फॉलो करू शकता. असं बघा, नागपंचमीच्या दिवशी मुलगी आपल्या माहेरी जाते आणि झोका खेळला जातो. आजही गावागावामध्ये झोके बांधले जातात, इतके सुंदर असे झोके खेळले जातात. शहरामध्ये हा कुठलाही प्रकार बघितला जात नाही, पण ग्रामीण भागात किंवा तालुक्यांमध्ये हा प्रकार बघितला जातो की छान बायका दुपारी त्यांची कामं आवरले की एक तरी झोका खेळायला जाता. कुठल्याही झाडाच्या फांदीला तो झोका बांधला जातो आणि झोका खेळला जातो. मला तरी वाटतं आता आपण ह्या गोष्टी करत नाही, पण लहानपण हे सगळं बघण्यात आणि सगळं करण्यातच आपलं गेलेलं आहे. त्याच्याबरोबर येतं की ह्या दिवशी हिरव्या बांगड्या सुद्धा घातल्या जातात किंवा एखादी सवाष्णी दुसऱ्या सवाष्णीला हिरव्या बांगड्या सुद्धा देते. या दिवशी मेहंदी सुद्धा काढली जाते, कारण अर्थात हा सुद्धा एक सण आहे आणि श्रावण महिन्यातील पहिला सण मानला जातो. याच्यानंतरच सगळ्या सणांची सुरुवात होते. म्हणून काही नियम आहे, काही अटी आहे ज्या पाळल्या गेल्या पाहिजे. आणि खरं सांगते वर्षातून एकदाच आहे. आता याच्यात श्रद्धा अंधश्रद्धा असा कुठलाच भाग नाहीये. जे म्हणत असतील काही ना अंधश्रद्धा आहे तर त्यांनी सुद्धा लहानपणी हे सगळे नियम अटी पाळलेच असतील किंवा त्यांच्या घरातही पाळल्या गेले असतील. आपण थोडेसे मोठे होतो किंवा शिक्षण घेतलेलं असतं, ह्या गोष्टी मानत नाही, पण गावाकडे या सगळ्या चालीरीती परंपरा खूप सुंदर पाळल्या जातात. आणि खरंच कधी कधी गावातल्या त्या लोकांचा हेवा वाटतो की तिथे प्रत्येक सण आनंदाने आणि उत्साहाने साजरे केले जातात. तर काही नियम होते, काही अटी आहे, तुम्हाला जेवढ्या पाळल्या जातील तेवढे आवर्जून पाळावं. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.